सांगली येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथील कमानीजवळ कचरा साचल्याने शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळीच्या वतीनं स्वच्छता करण्यात आली होती. मात्र पुन्हा त्याच ठिकाणी महापालिकेनं कंटेनर ठेवून कचरा टाकल्याने महापालिकेचा निषेध करण्यात आला. पुन्हा त्या ठिकाणी कचरा टाकल्यास महापालिकेला कचऱ्याचा हार घालण्यात येईल असा इशारा यावेळी समितीच्या वतीनं देण्यात आला आहे. शिव फुले शाहू आंबेडकर साठे चळवळ समितीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम प्रवेशद्वारजवळील स्वच्छता करण्यात आली होती. त्या ठिकाणी कंटेनर ठेवण्यात आले आहे. स्वखर्चातून क्रेनच्या सहाय्यानं कंटेनर उचलून ठेवण्यात आले होते. वॉर्ड क्रमांक 10 मधील स्वच्छता निरीक्षक आणि मुकादम यांना त्या ठिकाणी कचरा टाकू न देणे तसेच कंटेनर ठेवू न देणे अशी विनंती करून सुद्धा पुन्हा त्या ठिकाणी महापालिकेनं कंटेनर आणून ठेवले होते. त्यामुळे शिव फुले शाहू आंबेडकर साठे चळवळीच्या वतीनं महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला होता. तसेच त्या ठिकाणी असणारे बेजबाबदार स्वच्छता निरीक्षक यांचे तात्काळ बदली व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. परत छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम प्रवेशद्वाराजवळ कंटेनर किंवा कचरा टाकल्यास कचऱ्याचा हार घालण्यात येईल असा इशारा महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांना देण्यात आला आहे. या विनायक हेगडे, राहुल हिरोडगी, नितीन माने, अमय कोलप, राजू कांबळे, अमित चव्हाण, राहुल साबळे, आकाश जयकर उपस्थित होते.
काल 26 जानेवारी 2024 रोजी 26 जानेवारीचं औचित्य साधून शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं सांगली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम या ठिकाणी कमानी शिवाजी महाराजांच्या जे प्रवेशद्वार आहे स्टेडियमचं, त्या कमानीला लागून कचरा कुंडी, कचरा कोंडाळा आमच्या समितीच्या निदर्शनात आल्यामुळं आम्ही काल ते सर्व स्वच्छ केलं. आमच्या समितीचे 30-35 कार्यकर्ते मिळून 5 ते 8 संध्याकाळी या वेळेत सर्व स्वच्छ केलो आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा सांगितलं की बाबा इथून पुढं इथं कचरा टाकू नका, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावचे या ठिकाणी कमाने आहे, स्टेडियम आहे, त्यांचं तरी आपण जरा पावित्र्य बाळगा असं आम्ही काल सूचना दिली होती. आणि आज सकाळीसुद्धा आम्ही येऊन महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं आणि आता मी येऊन बघितलं असता परत कचऱ्याचं कंटेनर व कचरा आहे त्या ठिकाणी कमानी लगत ठेवण्यात आलं होतं. आम्ही आज तिथले मुकदम असतील व इतर कर्मचारी असतील त्यांना आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. इथून पुढच्या काळात जर असं काय कृत्य झालं, महामानवांच्या नावानं ज्या ज्या ठिकाणी स्टेडियम असतील, उद्यान असतील किंवा ओपन स्पेस असतील त्या ठिकाणचं पावित्र्य राखलं नाही गेलं तर आम्ही शिव फुले शाहू आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं त्यांना कचऱ्याचा हार घालून आम्ही त्यांचं या ठिकाणी त्यांचं हे करू, अभिनंदन व आभार करू की त्यांनी महामानवांचं किती या ठिकाणी पावित्र्य राखलं जातं आहे. आणि या भागातील वार्ड नंबर 10मधील SI असेल किंवा महापालिकेचे मुकदम असतील, SIची तर आम्हाला वाटतंय तो कायम दारू पिऊन व ह्याच्या भरात असतोय, मजेत आणि मौज मजेत पानं खाऊन थुकत असतोय. SIला सुद्धा या भागातून बदली करावी आणि या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो की महापालिका प्रशासन असेल, आयुक्त असतील किंवा आरोग्य अधिकारी असतील, त्यांनी जे कचरा कोंडाळा आहे किंवा ज्या महामानवांच्या नावानं स्टेडियम असतील, उद्यान असतील, बगीचे असतील, ओपन स्पेस असतील, त्यांनी लक्ष घालून त्या ठिकाणचं स्वच्छता करावे अशी आम्ही विनंती करतो. अन्यथा शिवशाहू फुले आंबेडकर साठे संघर्ष चळवळ समितीच्या वतीनं आम्ही महापालिकेच्या दारात आणून कचरा ओतू असं आम्ही या ठिकाणी सांगतो.